अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घरामध्ये सतत कटकट होणे, वादविवाद होणे, सतत भांडणं होणे, विनाकारण भांडणं होतात. कारण हे जर किटकिट सतत घरामध्ये सुरू असेल तर पूर्ण कुटुंबाला त्याचा मनस्ताप होतो. घरामध्ये एखादा व्यक्ती असा असतो की तो खूप जास्त चिडचिड करतो, खूप जास्त विनाकारण तो घरामध्ये भांडणं करतो आणि एका व्यक्तीमुळे सगळ्याच माणसांना मनस्ताप होतो, चिडचिडपणा होतो आणि घरामधलं वातावरण पूर्णतः बिघडतं. असं घरामध्ये होत असेल तर आज एक सेवा सांगणार आहे मी आणि अत्यंत प्रभावी ही सेवा आहे, उपाय आपण त्याला म्हणू शकतो आणि याने घरामध्ये 100% फरक पडतो. घरातली किटकिट बंद होते आणि घरामध्ये एकोपा निर्माण होतो. खास करून जर नवरा बायकोंची भांडणं होत असतील तर महिलांनी हे उपाय आवर्जून करावा घरामध्ये. बघा, आपण उपाय करून बघायचा. एखादा स्वभावच असेल की आपण म्हणतो भांडकुदळा, की त्या व्यक्तीला सतत भांडणं करायची सवय असते आणि सतत घरामध्ये किटकिट करायची सवय असते किंवा त्याचा स्वभावामध्ये तसा असतो, तर आपण त्याला काही करू शकत नाही. पण आपण उपाय करून बघितल्यावर त्याला जर फरक पडत असेल तर नक्कीच हा उपाय करून बघा. मी तर म्हणते फरक याने पडतोच, उपाय जर आपण करून बघितला तर. कारण किटकिट हे कोणालाही नकोसी असते आणि सतत घरामध्ये होत असेल तर त्याचा मनस्ताप खूप जास्त प्रमाणात होतो. काम काही दुसरं सुधरत नाही, कुठे मन लागत नाही, मग कामामध्ये मन लागत नाही, सेवेमध्ये मन लागत नाही, घरातसुद्धा असं म्हणजे थांबावंसं वाटत नाही, असं होतं. त्याच्यामुळे हा एक उपाय किंवा सेवा करून बघा. तर <clears throat> तुम्ही संकल्प करून ही सेवा करा. म्हणजे काय होतं की संकल्प करून सेवा केली ना की आपण सेवा करतो आणि ती सेवा करते वेळेस आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायाचा फरकसुद्धा आपल्याला लगेच जाणवायला लागतो. माझा सेवा सोडायची नाही आहे, अजिबात सेवा सोडायची नाही, कारण ही सेवा आपण आपल्या घरासाठी करतो, आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी करत आहोत. त्याच्यामुळे आपण ह्या सेवेला खंड पडू द्यायचा नाही. अगदी 10-5 मिनिटाची ही सेवा आहे. तर <clears throat> काय करायचं आहे तर बघा, आपल्याला माहिती आहे आपण महाराजांची सेवा करतो आणि महाराजांची कोणतीच अशी सेवा नाही आहे की त्या सेवेला फरक पडलेला नाही आहे. सगळ्यात प्रभावी सेवा आहेत आणि त्यातली त्यात म्हटलं की स्वामींचं नामस्मरण अत्यंत महत्त्वाचं आहे. तर हे नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. तर कसं करायचं जसं आपण तारक मंत्र म्हणून मंत्राचं तीर्थ आपण तयार करतो, तसंच हे स्वामींचं नामस्मरण करून आपण त्याचं तीर्थ तयार करायचं आणि घरातल्या त्या व्यक्तीला द्यायचं किंवा घरातल्या सगळ्यांनीच जर पेलं तर अजून चांगलं. तर कसं करायचं, आपण आपल्या देवघरासमोर बसायचं, त्याच्यानंतर खाली आसन बसायला घ्यायचं. वेळ कोणतीही ठराविक वेळ असं काही नाही, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ही सेवा करायची. तर अगरबत्ती लावायची, चांगल्या 2 अगरबत्त्या लावा. त्याच्यानंतर खाली आसन बसायला घ्या. त्याच्यानंतर स्वामींचा फोटो देवघरामध्ये असतोच, एक ग्लास पाणी भरून घ्या. त्याच्यानंतर तो ग्लास स्वामी पुढे ठेवा आणि अगरबत्ती लावायची. संकल्प करायचा पहिल्या दिवशी, वेळ सांगायची नाही आहे, वेळ म्हणजे आपल्यानुसार वेळ ठरवायची. फक्त संकल्प याचा करायचा की मी किती दिवस सेवा करणार आहे. आता तुम्हाला 10 दिवस करायची आहे, 15 दिवस करायची आहे किंवा 8 दिवस करायची आहे, असा संकल्प तुम्ही करा. त्याच्यानुसार तुम्ही संकल्प करा. तुम्ही जास्तीत जास्त 21 दिवसाचा तुम्ही संकल्प करू शकता. तर तुम्ही संकल्प करायचा आणि पहिल्या दिवशी संकल्प करायचा. स्वामींना सांगायचं की घरातला कोणताही व्यक्ती आहे की तो सतत घरात किरकिर भांडणं करतोय, घरात त्याच्यामुळे घरामध्ये अशांतता पसरलेली आहे, की याचा जे काही किरकिरपणा आहे किंवा त्याचा जे काही स्वभाव आहे तो शांत होऊ द्या, घरामध्ये किरकिर होऊ देऊ नका, असं स्वामींना सांगायचं आणि संकल्प सोडायचा. संकल्प सगळ्यांना माहिती आहे कसा करायचा काय. तर संकल्प सोडून त्याच्यानंतर सेवेला सुरुवात करायची. तर काही नाही करायचं, माळ वगैरे काही घेऊन बसायचं नाही आहे. ज्या 2 अगरबत्त्या लावलेल्या आहेत त्या संपेपर्यंत तुम्हाला स्वामींचा जप करत राहायचा आहे. म्हणजेच काय तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं शांततेने तुम्हाला तो जप करत राहायचं. आवाज मोठा ठेवायचा, म्हणजे मनातली मनात जप नाही करायचा, नामस्मरण मनातली मनात नाही करायचं, थोडंसं मोठ्याने करायचं, म्हणजे आपला आवाज आपल्याला ऐकायला आला पाहिजे असा आवाजात तो करायचा आणि शांततेत करायचा. जोपर्यंत ती अगरबत्ती संपत नाही तोपर्यंत करायचा. आणि अगरबत्ती संपली की ती जो अंगारा आहे थोडासा अगरबत्तीतला, अगरबत्तीचा खाली पडलेला तो थोडासा घ्यायचा, त्या पाण्यात टाकायचा. त्याच्यानंतर घरामध्ये बघा, आता तुम्हाला सगळ्या व्यक्तींना द्यायचं असेल, आता घरातले व्यक्ती काही समजून घेतात, कोणाच्या कोणाच्या घरातले घेत नाही. आता ज्या घरामध्ये बरेचसे घरामध्ये स्वामींची सेवा करणारे व्यक्ती असतात त्या घरात समजून घेतात, मग काही घरामध्ये कोणी सेवा करतं कोण नाही करत. मग अशा वेळेस काय होतं की असं वाटतं की आमच्यासोबत काय करते म्हणून. आपली तर चांगलीच भावना आहे, आपण दुसरं काही करत नाही, आपण चांगल्या भावनेनंच आपण करतो. पण समोरच्यानं नाही समजून घेतलं तर तुम्ही घरातल्या जे आपण प्यायचं पाणी साठवतो, माठ वगैरे असेल तर त्या माठामध्ये टाकून द्या आणि ते पाणी मग सगळ्यांना ते पिल्या जातं. आणि पाणी माठात टाकायचं, नाहीतर मग घरात कोणी समजा सगळेच पेत असतील तर सगळ्यांना गोड गोड ते पाणी द्यायचं.
आणि माठ संपल्यावर म्हणजे माठातलं पाणी संपेपर्यंत तो माठ धुवायचा नाही आहे, कारण आपण माठ धुतो. जर धुवायचा असेल तर ते पाणी साईडला काढून घ्या, त्याच्यानंतर ते सगळ्यांना प्यायला द्या, म्हणजे टाकून देऊ नका ते पाणी. तर असा तुम्हाला एक उपाय करायचा आहे, करून बघा तुम्ही, कारण खूप प्रभावी हा उपाय आहे. याने खूप फरक पडतो, कारण स्वामींच्या नामस्मरणामध्येच खूप ताकद आहे. त्याच्यामुळे स्वामी जे काही घरातले किरकिर करणारा व्यक्ती आहे त्याचं मन ते स्थिर करतात, त्याच्या मनाला ते शांतता देतात. काय होतं की आपल्या घरातला जो व्यक्ती असतो किरकिर करतो, त्याच्या मागचं कारण म्हणजे असं असतं की त्याचा कामाचा व्याप असतो, कुठे ना कुठे ताणतणाव असतो, त्याच्यामुळे पण त्या व्यक्तीची किरकिर होते किंवा संताप त्या व्यक्तीला होतो आणि मग तो घरामध्ये निघतो. पण घरातल्या व्यक्तींना असं वाटतं की का होतं, म्हणजे आपली काही गलती नसताना बाहेर काम करायचं आणि घरी आल्यावर असं का करायचं, असं होतं. पण असं होऊ नये, तर आपण पण थोडंफार समजून घ्यायचं आणि सेवा ही करून बघायची, नक्कीच त्या व्यक्तीमध्ये फरक पडतो आणि तुम्हाला पण जाणवायला सुरुवात होईल. तर करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.